bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 24वे. मायनर सर गरिबीतून संघर्ष करत नाव कमावलेली व्यक्ती. बुटक्याचे नीचे, अत्यंत धूर्त, चाणाक्ष, खारबाज व्यक्तिमत्व, पण तितकेच आत्मप्रौढी मिरवणारे, विक्षिप्त व जमदग्नीचा अवतार. नाशिकच्या संस्थेत त्यांनी दरवर्षी कितीतरी खेळ प्रकारात विद्यार्थ्यांना राज्यस्तरापर्यंत नेलं होतं. नाशिक जिल्ह्यात उत्कृष्ट क्रीडा शिक्षक म्हणून त्यांचं नाव व दबदबा होता. ते खेड्यातून आले असले तरी 15 वर्षांपासून नाशिकलाच असल्यानं त्यांची पळशीला झालेली बदली त्यांना खटकली. त्यात आपल्या बदलीस कारण पळशीतील नवीनच लागलेले शिंदे आहेत हे कळताच त्यांच्या अंगाची लाही लाही झाली. भालजी भदाने, मल्हार व गजानं 3 वर्षात मुलांच्या गुणवत्तेवरच भर दिल्यानं व चांगला क्रीडा शिक्षकच न लाभल्यानं खेळाबाबत आनंदी आनंद होता. मायनर सर आले तेच नाखुशीनं व मनात अडी बांधत. उन्हाळ्याचे दिवस व आता लगेच सत्रांत परीक्षा सुरू होती म्हणून त्यांनी जूनपासूनच मुलांची तयारी करता येईल असा विचार केला. पण मल्हारची योजना वेगळी होती. जूनमध्ये आपला कमी होणारा पट रोखावायचा असेल तर पालकांची समजूत घालणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच विद्यार्थ्यांनाही शाळेत रमवणं महत्त्वाचं असल्यानं त्यांनी मुलांना खेळात रमवायचं ठरवलं होतं. पण गुणवत्तेत तर कुठेही तडजोड नको म्हणून उन्हाळी सुट्टीचा वापर करावायचं ठरवलं. धनगर वस्तीतलं एकही मूल तिकडं जाणार नाही याची मल्हार व गजास खात्री होती. फक्त पवार वस्ती, मनोरीतली काळे वस्तीतली मुलं जाण्याची भीती होती. म्हणून या मुलांना सुट्टीत खेळात असं काही रमवायचं की वडिलांनी आग्रह धरला तरी मुलांनी दाखला काढता का जायला नको. त्यासाठीच बाळासाहेबांकरवी शाळेसाठी आणखी मागची 2 एकर शेती घेत त्यांनी वेगवेगळी मैदानं तयार करून घेतली होती. पण मायनार सर अजून खेळास सुरुवात करत नाहीत म्हटल्यावर भालजी भदानींनी त्यांना बोलावत तयारी करावयास सांगितलं. सरजी, मी कोणाच्या योजनेनुसार काम करीत नाही, तर माझ्या योजनेनुसार काम करतो व यश मिळवतो. राहिलं प्रशासकीय दृष्ट्या तर तासिकेनुसार चालू आहे काम. मायनार सर, गेल्या 3 वर्षात माझ्या कोणत्याच शिक्षकांनी तासिकेपुरतं काम केलेलं नाही. रात्रंदिवस राबत आले म्हणून आज हे चित्र दिसतंय.
सरजी, चित्र चित्र म्हणाल तर अतिशय वाईट आहे. दहावीतल्या मुलाला खो खोत साधा फाऊल काढता येत नाही, व्हॉलीबॉलची सर्व्हिस करता येत नाही, आणि कोणत्या चित्राची गोष्ट करत आहात तुम्ही? रात्रंदिवस राबून काय केलं मग? भालजी भदाने सरांनी गजा देवरे शिंदे यांनाही बोलावलं होतंच. त्यांना हे ऐकताच एकदम वाईट वाटलं. मायनार सर एवढं मोठं प्रस्थ नाशिकच्या स्थितीशी इथली अवाजवी तुलना करू पाहत आहेत. गजा संतापला व बोलणार तोच मल्हारनं त्यास खुणेनं शांत केलं. मायनर सर, खेळात खरंच तयारी नाही आमची. आम्ही मान्य करतो, गुणवत्तेवर काम करताना खेळाकडे दुर्लक्षित झालं, पण त्यासाठीच तर आपल्यासारख्या अनुभवी माणसास मार्गदर्शनासाठी बोलावले. मग माझं ऐका, जून नंतर मी माझ्या पद्धतीनं सुरुवात करेन. सुट्टीत मला थांबणं शक्य नाही. मायनार सर, इथे आपली शाळा टिकण्याचा प्रश्न आहे. जूनपर्यंत आपल्याकडे थांबायला वेळ नाही. आत्तापासूनच तुम्ही खेळाची तयारी करा. भदाने सर निर्वाणीचं बोलले. मायनर सर सुट्टी लागताच निघून गेले. मल्हार, गजा व भदाने सरांच्या मायनर सरांबाबतच्या अपेक्षा साफ चुकल्या. गजा, पुन्हा आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. मल्हार, खेळ आपला विषय नाही रे. आपण काय करणार? गजा, आपणास हल्ली खेळाडू तयार करणं हे उद्दिष्ट ठेवायचंच नाही, तर मुलांमध्ये खेळाद्वारे आवड निर्माण करणं हेच हवं. आणि त्यासाठीचे खेळ तर आपणास येतातच. या मुलांना आपल्या मातीतले खेळ आवडतात, त्यापासूनच सुरुवात करू. मल्हार, गजा, काकोडकर, नाडकर्णी सारे लागले. नाडकर्णी सरांचं वय झालेलं, पण तरी ते थांबत इतर मदत करत. मल्हार, गजा, या मायनारच्या मनात शहराचा वास भरलाय. त्यांना बुराईकाठची हवा दाखवाच, नाडकर्णी सर उमेदीत म्हणाले. मल्हारनं सायंकाळी कबड्डी खो खो पासून सुरुवात केली. रात्री बुराईच्या मातीतल्या आखाड्यात कुस्ती रंगू लागली. स्वतः मल्हार व गजा कबड्डीत मुलांसोबत खेळू लागले. 8 दिवसात साऱ्या पळशी, कनोली, वनोलीत मुलांनी घरोघर बातमी पोहोचली. उन्हाळ्याची कामं फारशी नसल्यानं लोक रात्री खेळ पाहण्यासाठी येऊ लागले. मग थकली की गावातील तरुण मुलंही कबड्डी कुस्ती खेळत. हळूहळू मल्हारनं या तरुणांनाच मुलांना कबड्डी व कुस्ती शिकवायला लावलं.
मग त्यांनी इतर मुलांना खो खोकडे वळवलं. आधी सर्व नियमांची सक्ती न करता मनमुराद मुक्त खेळण्यावर भर देऊ लागले. मुलींची लंगडी रंगू लागली. दिवसा पहाटे लवकर खो खो कबड्डीचा सराव घेत. उन्हात वर्गात बुद्धिबळ वा इतर बैठे खेळ घेऊ लागले. मध्यंतरी बाळासाहेब येत एक दिवस शाळेतच मुक्कामाला थांबले. त्यांनी रात्रीचा खेळाचा माहोल पाहिला, लोकांची गर्दी पाहिली. पण या साऱ्यात मायनर सर न दिसताच त्यांनी लगेच मायनरला फोन घेत झापलंच व उद्या शाळेत हजर व्हायला लावलं. जमलेल्या लोकांना बाळासाहेबांनी सभा न घेताही गप्पांच्या ओघात या शाळेत आम्ही आपल्या मुलांना जे हवं ते कशा रीतीनं देणार आहोत व पुढील वर्षाच्या योजना काय राहतील हे सगळं समजावून सांगितलं. बाळासाहेबांनी परतताना धुळ्याहून सायकली, विविध खेळांचं भरमसाठ साहित्य खरेदी करून पाठवलं. आता कनोली मनोलीतली मुलंही धनगर वस्तीतल्या मुलांसोबत शाळेतच थांबत वेगवेगळ्या खेळाची तयारी करू लागले. मायनर सर आले तेच संतापत. या नवीन आत्ताच्या पोरामुळेच बाळासाहेबांनी आपला पान उतारा केला यानं ते जास्तच भडकले. राव गार्गी वेदांच्या दुःखातून सावरले तर गावात एकदम वातावरण बदललेलं. तोवर चोपडा यावलकडे गेले वाडेही परतले. रावानी गणेश व केरळी फादर्स ना घेत गावात सभा पालक मेळावे आयोजित केले. केरळकडचे फादर्स व गणेश फाडफाड इंग्रजी झाडत लोकांना पटवू लागले. लोक एकदम पुतळ्यागत बसत इंग्रजी ऐकू लागले. पण रावाने डोक्याला हात लावला. गणेशराव, आपली इंग्रजी वर्गातच वापरा, यांना ती काहीच कामाची नाही. आपणास इंग्रजी यांना नव्हे तर यांच्या मुलांना शिकवायची आहे. राव उठले. कनोली मनोली पळशीतल्या लोकांना ते आमिष दाखवू लागले. माफक फीत मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण, इंग्रजी शिक्षण मिळेल. मुलांना घ्यायला घराजवळ शाळेच्या गाड्या येतील. दुपारचं पौष्टिक जेवण शाळेत मिळेल. आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळ मुलांना खेळता येतील. समता विद्यालयात फक्त बाराखडी शिकायला मिळते, दुसरं काहीच नाही. म्हणून तिथून दाखले काढा व लवकरात लवकर आमच्याकडे दाखल करा, सांगू लागले. प्रत्येक सभेनंतर पालकांना मटणाचं जेवण मिळू लागलं. रावाने मायनर सरांनाच गाठलं. गुप्त पॅकेज देत त्यांना फोडलं. मायनर सर दिवसा मुलांना volleyball, basketball, lawn tennis, table tennis शिकवतात, पण हे खेळ मुलांच्या पसनी पडत नसत. मग ते मुले मुलांना डॉमिनेट करीत.
कधी असले खेळ पाहिले नाही तर तुम्ही काय खेळणार? तुम्ही त्या लायक नाहीतच. मुलं हिरमुसत व तिथून पाय काढत दुसरं काहीतरी खेळत. मायनार सरांना तेच हवं होतं, पण गजा मल्हारनं हे ओळखलं. ते मुलांना मायेनं जवळ करत, मुलांनो, आपले वाडवडील जे खेळत आले तेच आपण खेळायचं व त्यातच इतरांना मातीत लोळवत आसमान दाखवायचं. बस. असं काही ऐकलं की मग मुलं मोठ्या पहिलवानासहित हिसका दाखवत धूळ चारत. गणेश व रावानी शहरातून व आजूबाजूच्या खेड्यातून जवळपास 250 मुलांचा प्रवेश करून घेतला. आता त्यांना तिन्ही गावातून जवळपास 300 मुलं तरी आपण खेचू असा आत्मविश्वास होता. गावातले लोक त्यांचं मटण खाल्लं की राव, आपली तिन्ही मुलं गावातून जवळपास 300 मुलं तरी आपण खेचू असा आत्मविश्वास होता. गावातले लोक त्यांचं मटण खाल्लं की राव, आपली तिन्ही पोरं उद्या दाखल करतो, मग तर झालं ना, उद्याच त्या भदाण्याकडून दाखला काढून आणतो, असं पोटावर हात फिरवत ढेकर देत म्हणत. पण जून लागला तरी गावातील एकही दाखला आला नाही. राव व गार्गी बिथरले. समता विद्यालय बंद पाडायचं म्हणजे बंद पाडायचंच हा पक्का निर्धार. मग रावाने आधी आपल्या मनोलीलाच विश्वासात घेतलं. लोकांना वेगवेगळी लालूच दाखवत त्याने खिंडार पाडावयास सुरुवात केली. 50 एक दाखले गेले. मल्हार व गजानं कनोली व पळशी पिंजत पालकांच्या हृदयालाच ते हात घालत. शिंदे सर, घाबरू नका. समोरची पार्टी मातली आहे तर लोकांना मजा करून घेऊ द्या. लोक मटण त्यांचं चिपतील पण मुलं तुमच्याकडे शिकवतील. मल्हार गजा नाडकर्णी पाच पायरी डोंगरात गेले. जिकडे तिकडे मृग लागल्याने वाडे गावातून डोंगरात आणण्यासाठी वाडगे तयार करण्याची घाई चाललेली. सर्वांना एकत्र बसवला. याद राखा, या शिंदे देवरे सरांनी भर पावसात तुमचा हा डोंगर पिंजत तुमच्या मुलांना घडवलं. हंगामात तुम्ही वाड्यासोबत असताना पोटच्या लेकरागत तुमच्या लेकरांना 6-6 महिने सांभाळलं. एवढंच काय परभ्या, तू तर तुझ्या म्हाताऱ्या आईला वाड्यावर सोडत निघून गेलास. त्या म्हातारला आपल्या डब्यातलं जेवण खाऊ घातलं. 6 महिने म्हातारला वागलं, त्याची जाण ठेवा. पवार वस्तीतली, काळे वस्तीतली सर्व मुलं गेली तरी बेहत्तर, पण धनगर वस्तीतला एकही दाखला गेला तर याद राखा. नाडकर्णी सरांना बोलता बोलता धाप लागली. नाडकर्णी सर, खंडोबाची आण घेऊन सांगतो, धनगर वस्तीतलं एकही मूल त्या गंगाधरच्या शाळेत जाणार नाही. मल्हार व गजा सरांसाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही.
परबत बोलला आणि साऱ्यांनी तीच री ओढली. कोपऱ्यात बसल्या माना तिरसाटांच्या परबतच्या घरातून भंडारा आणला आणि तो साऱ्यावर उधळत येळकोट येळकोट जय मल्हार जोरात अंगात आल्यागत जयघोष गेला. मल्हार व गजाची भिस्त याच पोरांवर होती. त्यांना माहीत होतं की गावातली 200-250 पोरं जरी गेली पण ही पोरं थांबली तर आपलं हे वर्ष धकतं. मग पुढच्या वर्षी गेलेल्या पोरांना परत आणण्याची ताकद आपल्या शाळेतल्या शिक्षकात आहेच. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात शाळा उघडली व पावसालाही सुरुवात झाली. राव, गार्गी व गणेशनं पैशांचा भरपूर चुराडा केला. तरी समता विद्यालयाची मनोलिकता 101 पोरेच ते खेचू शकले. समता विद्यालयातील प्रत्येक तुकडीतला जादा पटच गेला फक्त. त्यामुळे यावर्षी एकही शिक्षक अतिरिक्त झाला नाही. मल्हार, गजा व साऱ्यांनाच आपली 3 वर्षांची मेहनत, कमवलेला विश्वासच कामात पडला हे कळालं. राव शाळेत आले. परिपाठ संपत जो तो वर्गातच जात होता. भदाने, यावर्षी 100 मुलांचं भगदाड पाडलं. पुढच्या वर्षी निम्मा पट खेचतो आणि तिसऱ्या वर्षी माझ्या हातनं प्रत्येक वर्गात टाळा ठोकत तुमच्या देवराज अँड सन्स कंपनीला किल्ल्या घ्यायला लावीन. राव मल्हारकडे द्वेषाने पाहत गरजले. भदाने सरांनी खाली मान घातली. मल्हारनं गजाकडे पाहिलं व डोळ्याने इशारत केली. मग गजा चेकाळा. राव, आमची शाळा बंद पडू शकाल असा आपला वकूब ताकद नक्कीच आहे. पण मी गजानन द्वारका देवरा मुक्काम सांगवी ही आपणास खुलं आव्हान देतो की 100 गेली ती पुढच्याच वर्षी नाही, परत आणले तर उरलेले दाखले स्वतःच तुमच्याकडे घेऊन येईन. पण मलाच काय तर माझ्या सर्व बांधवांना खात्री आहे की आमची शाळा सुरू राहील म्हणजे राहीलच. कारण आम्ही कुणाचं घरटं मोडून स्वतःचं घरटं उभारत नाही. तर इतरांना तोशीच लावणं तर सोडाच, प्रसंगी इतकंच घरटं सावरतो. भले स्वतः उन्हाळा पावसात उभं राहू. राव एकदम संतापले. देवरे सर, जरी अधिक बोलून गेला असाल तरी हरकत नाही. आहोत आम्ही सारी सोबत. जे बोललात त्याला आमचं पूर्ण अनुमोदन आहे. मल्हार शांत आणि धरगंभीरपणे बोलला. रावास राऊळात घंटेचा नाद पुन्हा पुन्हा घुमावा असा भास झाला. दुर्लक्षित केलेली प्यादी वजीर होत पटावर आपणास शह व मात देत आहेत, पण मात जाण्यापेक्षा गेम स्टील मेट कसा करता येईल हेच आता आपल्या आपल्या हाती घ्या.
रावांनी गणेशरावांना माईंना त्वरित बोलवायला लावलं. माईही धावत पळतच आल्या. आल्या आल्या रावांनी गार्गीला सोबत पाठवत माईस जीजी काळेचं संपूर्ण संकुल दाखवण्यास सांगितलं. माई आपल्या मुलाचं व सुनेचं साम्राज्य पाहून एकदम खुश झाल्या. फक्त नाव त्यांना खटकलं. गार्गी, नाव का बदलवलं ग? माई, पप्पा त्याबाबतच काहीतरी सांगणार आहेत आपणास, म्हणून तर बोलवलंय. माई खुशीने कार्यालयात गेल्या. रावाने इतरांना कार्यालयातून बाहेर काढलं. फक्त गणेश, गार्गी व माई थांबली. माई, तुमच्या मुलानं व सुनेनं खूप मोठं साम्राज्य एका वर्षापेक्षा कमी कालावधीत उभं केलं. हे सारं करणं सोपं नव्हतं. विशेष हे करत असताना तुमच्या शत्रूचा नायनाट होईल हेही आम्ही पाहिलं. त्यांचं अर्ध खच्चीकरण झालंय. पुढच्या 2 वर्षात त्यांना रस्त्यावर आणूया. वयात संकुलात बागेत पाणी मारायला ठेवू. राव, हेच हवंय मला. मात्र नाव ठरलं होतं ते नाही घेतलं. माई, अडचण थोडी अशी येते की सारा प्रपंच उभा करताना पाण्यासारखा पैसा ओतावा लागतोय. मीही ओततोय, पण तरी कमीच पडतोय. त्यासाठी वेदांतला द्यावयाची जमीन मी पूनमला न देता सरळ गार्गीला देतोय. पेपरवर्कही झालंय. तुम्ही पण तुमच्या नावावरील 15 एकर गणेशरावांच्या नावावर केलं तरी बरं होईल. त्यातली थोडीफार विकावीच लागेल. राव, 15 एकर विकायला 7-8 महिनेही झाले नाहीत. आता पुन्हा उरलेली मी कशी देऊ? जशी मी गार्गीला देतोय तशीच. हे संकुल उभारताना मीही शेत दिलंच ना. शिवाय आता माझी जमीन पूनमला न देता मी गार्गीला देतोय. तरी आपण एवढा विचार करता? कळवळते मी नंतर, म्हणत माई निघाल्या. गणेश, आता सारं उभं राहिले व दरवर्षी आता फी येत जाईलच. मग पुन्हा जमीन विकण्याची काय गरज? आई, खूप पैसा गेलाय व आणखी लागणार ही ग. तरी मला एक वेळा मंजूला विचारावं लागेल. मंजूचं नाव काढताच गणेश संतापला. आई, तिला काय विचारायचं, जमीन तुझी असल्यावर? माई परतली. पण गणेश व गार्गीचा दररोज तगादा सुरू झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.